मोगरा आली मोगरा.
रस प्यायला का माय?
काय नाव तुझं?
करू नका.
का बरं?
तिचं नाव असतंय, करू नका.
म्हणजे तिथं नाव करू नका, तसं माझं बी नाव करीन.
काय सुटी का नाही साला? अरे मैं भी झुकेगा नहीं साला.
असं करशील तर हात गोते का नसला. त्या बायांना म्हणायचं आम्ही चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटेल का?
काय करायचं? चालेल, ठीक आहे, बोलतो बाई लगेच मी.
अरे नीट नीट बोल ना. ये बाई आवाज काय काय त्याच्या आईला बोल सुशिक्षित आवाज आहे.
अगं काकू काय म्हणायचं मग? कसं कसं
मॅडम, ओ मॅडम, एवढी मोठी म्हैस आली होय.
ती जेसीबी जेसीबी
बापरे, छोट्या हत्तीची बहीण आहे. नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
चालू दे आता दिवस तुझं सर्व एवढं पुढे काय आहे का नाही?
कोण तुम्ही?
आम्ही चित्रपटाचे निर्माते आणि हे आमचे
हा.
डायरेक्टर, मी डायरेक्टर.
हा तू काय पुढे मध्ये थांबवतो नको. डायरेक्टर बाई, मी चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला बाई मिळेल का?
हा.
हा बाई
बाई मी चालेल का? मी चालेल का?
मग ती काही इजाड आहे का? पाहिजे.
कसं आहे,
अबाई 20-22 वर्षाची मुलगी
मुलगी पाहिजे. मग किती आहे?
मुली मग हाय किंवा मला मुली मला मला एक गली एक गली एक गली एक गली एक गली.
हा बस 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 बस. खालची चपली असेल ना.
खालची चिपटी आता बाया माणसांना आता बोलतात का? खालची चिपटी आता बेशरम लय बोलला तर त्याला मारायला गेलो तुम्हाला लागलो. बाई काय म्हणला? खालची चिपटी असत असं नाही बोलायचं.
खालची जी एकली असेल नाही बोलायचं.
बाई खालची तेवढी.
काय एवढी?
शान उठलं आणि एसटीत मुतलं नाही म्हणजे किती मुली तुम्हाला?
मला तीन मुली.
पण बाई तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही हो, मी कर्नाटक.
मग कुठल्या लय लांब घातली चक्कर.
कर्नाटक. काय
तुमचं नाव काय?
माझं नाव मुथवल्ली
हा मग तिला कोणीतरी मुतावली.
अरे तिचं नाव आहे मुक्तावल्ली.
अरे नाव आहे बरं, मुतावली तर मुतावली. नवऱ्याचं नाव, आई नाव
कोतपल्ली कळकोळी शट्टा.
बरं सांगा.
माझं नाव मुथवल्ली कोतपल्ली कळकोळी शट्टा.
हा नवऱ्याचं आड नाव. शाबास.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे कर्नाटकी अण्णा 25 वर्ष झाले की राहतो या वाठारात.
ಇಲ್ಲಿ ಅಣ್ಣ. ಅವ್ವಾ, काय नाव असतं यांना?
माझं आचर गोंडा पसर गोंडा कोंडा पाणी खुट्टा.
परत परत.
आचर गोंडा पसर गोंडा कोंडा पाणी खुट्टा.
मुक्काम.
बेंबवडे.
पोस्ट.
स्टेशन.
तालुका.
मांडवगड.
जिल्हा.
बुलढाणा.
ए पाहिलं का रे खेडकरचा खुट्टनबाईचा शट्टा कस काय गेलं केलं इकडं?
ते काय झालं, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला गरवार म्हणतो मी.
हा? होय. काय? हा, किती नावर तिचा हौशी आहे, तिला घरावर ठेवली.
अरे गरवार गरवार म्हणजे गाबणी.
अरे बरोबर बरोबर.
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण ये डायरेक्टर लयच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी.
यानू. काय? म्हणूनच म्हणलं तुमची पोरगी दाखवा.
एक नंबर पोरगी बोलू बाई करोना.
अयो ए मास्क कधी, मास्क कधी, मास्क
काय तू काय तू करून आला, करून आला.
काय आले का पुढं? मी नाही इकडं. अरे लवकर या आपला. कोणाची कोणाची?
तुझ्या बायकोची.
अरे कुठं सापडली?
सापडली नाही, काढून आणली.
मग ए लाज वाटते का?
दोरीवरून, दोरीवरून.
अरे स्टेजवर काही कसं घेऊन येताना आलं नाही तर कुठले गडुळाचं पाणी.
अरे कुणाची म्हणलं आणि त्याच्या बायकोचं माप एवढं बायको.
त्याच्या बायकोची.
काय नाव हिचं?
करोना.
आणि इथं जन्म झाला त्या टायमिंगला तोंडात बोट घालून दात होट बाहेर पडले होते का?
काय झालं?
लय दात सरळ हो.
तिच्या दातावर जाऊ नका हो.
का
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचा तुकडा तुकडा करून ती.
काय झालं?
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचा तुकडा तुकडा करून.
काय ना खेडकर
एकदा का तिने तुझ्या उसाच्या दांडकीचे तुकडं केलं तर लगेच गेलं.
केलं नाही आवडलं नाही.
दोन नंबरची बोलू बाई करू नका.
चांगली द्या आवाज. काय नाव तुझं?
करू नका.
का बरं? काय नाव तुझं?
करू नका.
का बरं? काय नाव?
तिचं नाव असतंय, करू नका.
म्हणजे तिथं नाव करू नका, तसं माझं बी नाव करी नका.
काय तू करील आणि आम्ही सगळे बघील. मुली तुला मी शिकवतो कवायत.
काय? हो बर.
पायापासून सुरुवात. पाय जवळ असले की विश्राम आणि लांब गेलं की सावधान. विश्राम सावधान. बघ.
ए थोडं फार करू ना, तिला पाय लाव कर ना.
हा पाय विश्राम. आता हात. 1 2 3 4 5 6 7.
1 2 3 4 5 6 7.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी तेरी झलक.
अरे क्या चल रहा है?
बहुत चल रहा है.
हो देखा तू.
अरे भाई, एक प्रश्न विचारू का?
विचार ना हो.
तुमचा कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं हो?
एक सुद्धा धडाची पोरगी येत नाही.
कुठं?
घरातून.
3 नंबरची पोरगी लय भारी मॉडेल.
चांगली. द्या आवाज.
बाई पुदिना.
आता मी पोरगीला बघून घेतो. सोडायचं नाही तुला रातभर. सोडणार नाही आता. आपल्या दोघां लय भारी.
हाय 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 पुदिना लेव पुदिना, हाय पुदिना लेव पुदिना, अरे काय पुदिना.
ए! अरे मोगरा आली मोगरा.
रस प्यायला का माय.
काय नाव हिचं?
पुदिना.
आणि असं का मग ठेवलं?
ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लय खाल्ली असती बघ मी.
म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
अरे हा पुदिना नाही, ही पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुतलाय काय? पोरगी पसंत.
आवडली पुदिना. अगं हे चित्रपट निर्माता तो कुठे पाहणं होतं पा.
अयो इडली सांबर न डोसा. आपकी खिदमत में पुदीना पेश है.
आला?
छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
काय ना, अरे काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल.
कोणता पिक्चर तुमचा?
सूर्यवंशी.
किती हिरो आहेत?
एकच आहे.
एक हिरो आणि एकाने काय व्हायचं?
मग 10-15 किती का फोन रे मी तुझा भागाला म्हणलं तिला माझ्या ताब्यात द्या रे.
जा सलाईन लावून या, सलाईन लावून या. मग होय.
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो.
हा,
लय मोठे हिरो असले का पिक्चर असा मोठा होतो.
छोट्यापासून सुरुवात
छोटे चालतं.
Light sound action.
दूध चाटून गेलं का माय?
काय केलं रे?
याच्या दणकेत होता मध्ये घातले.
अरे तिला घ्यायचा होता तुझा मुका, तिने तुला जवळ वाटला, तू वाकला आणि भंपरवर आदळला.
हा, दुसरा शीन, दुसरा scene.
Light sound action.
Oh no, come on baby, hit me. कौन सी कलर की चड्डी पहनी है?
काय करीत पिक्चरचा सीन.
पिक्चरचा सीन करतो का पिक्चर टाकीत बसतो?
तुला कोणी दरवाजा उघडा ठेवायचा?
Light sound action.
डांबरावानी तोंडाच्या काय करतोय, काय करतो?
अरे बेल्ट नाही सटला.
अरे माझ्या शिनाच्या टायमिंगला कसा भेट निसटला? लोकांचा गैरसमज होईल ना.
अरे सुखी का नाही साला?
अरे मैं भी झुकेगा नहीं साला.
असं करशील तर हात गोते का साला. ए मम्मी, हे लयच गाण लवकर आवडतच नाही, माझा सगळा मोसम जातो ना.
ए हिरो, अरे कर की रे पटपटा.
काय?
ते पिक्चरचं सीन.
500 पावरची गोळीच खाऊन होतो आता. अरे पोरी काय करती?
पार्टी घेतो का?
Light down, action.
असला.